आज कढी गोळे करायचे आहेत म्हणून हे लसूण घेतलेले आहे, धणे घेतलेले आहे आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची. लसूण, धणे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे वाटून घ्यायचे आपल्याला कढी गोळे. आणि त्याच्यासाठी आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे, बेसन पीठ. ते बेसन पीठ आहे ना भाजून घेऊया, कारण ना असं जरा उग्रच लागतो असं कच्चा पीठ घेतल्यानंतर, म्हणून थोडं भाजून घेऊन नंतर ते भिजवायचे. हे मिश्रण टाकून उग्रसपणा जातो. आपण मीठ टाकूया. त्याच्यानंतर हे मिश्रण आपलं तयार आहे वाटलेलं, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि धने. त्याच्यानंतर गरम मस मसाला टाकूया, थोडं थोडं गरम मसाला टाकूया. हे असे हां, हे असे असे गोळे आता जरा बॉईल होऊन द्यायचे, एक दहा मिनिटे ठेवायचे, चांगले उकडून झाले. कढीमध्ये आपल्याला थोडंसं पीठ टाकायचं आहे, बेसन पीठ टाकायचं किंवा तांदळाचं पीठ टाका चालेल. हे आपल्याला दोन चमच टाकलेलं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी. फोडणीला थोडी राई टाकलेली आहे, राई छान तडतडली, थोडंसं जिरं टाकायचं आहे. त्याच्यानंतर लसूण,
बरोबर बरोबर.
लसूण झाली की थोडी मिरची टाकायची, कढीपत्ता, थोडी अद्रकची पेस्ट, अद्रक आणि लसूण हे टाकायचंच, छान कढी होते. त्याच्यानंतर थोडंसं हिंग, आपल्याला हे गोळे सोडायचे आहेत कढीमध्ये नंतर. बघा तुम्ही या प्रकारे कढी करून छान लागते अगदी.
तोपर्यंत हे आपण हळू हलवून घेऊया. आपण थोडी हळद टाकूया. आपण कढीला उकळी येऊन द्यायची नाही आणि कढी गरम होत नाही तोपर्यंत असं सारखं हलवत राहायची कढी.
शिजलेली आहे ना?
मस्त आपलं कढी छान त्या वरती तरी आलेली आहे. आपण मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. आता आपल्याला याच्यामध्ये जे गोळे आपण उकडून घेतले ते सोडूया. तर आपण गॅस बंद केलेले आहे. थोडी कोथिंबीर टाकू, गॅस बंद करू. मस्त आपली कढी तयार आहे.
कढी कोणी केली?